कौतुक, कारण पाऊस सकाळपासून जे सुरू झाला आहे तो आणखीन बंदच होत नाही. हिंगोलीचं प्रत्येक वेळेस कौतुक करावं लागतं, कारण हिंगोलीचा एक दरारा बसलाय. हिंगोली कधी पावसाला भेट नाही, कधी मुसळधार पावसाला नाही, कधी कडक उन्हाला नाही. महाराष्ट्राच्या पाठीवर जबरदस्त अशी सभा सातबारा म्हणून हिंगोली जिल्ह्यानं घेतली. तुमच्या कष्टाला तोड नाही, तुमच्या मेहनतीला तोड नाही. तुम्ही कुठली गोष्ट करायची ठरवली तर हिंगोलीकर हे ताकदीनं करतात. समाजाच्या लेकराच्या आरक्षणासाठी हिंगोली जिल्हा सातत्यानं आवाज उठवतो. आज खऱ्यानेच कौतुक वाटतं की पावसात कोण घर सोडत नाही. इथं बसलेले अर्धे लोक मोटरसायकलवर भिजत आले. आपल्याला किती थंडी वाजल याचा विचार नाही, आपल्याला किती त्रास होईल याचा विचार नाही. मी पण नाही विचार करत. तुम्ही नाही विचार करत म्हणल्यावर मी सुद्धा कशा संकटाचा विचार नाही करत. माझी काल तब्येत खराब झाली तरी मी आज हिंगोली, सगळे म्हणत होते की दौरा रद्द करा हिंगोलीचा. मी सांगितलं येऊन येऊन काय येईल तर मरणच येईल ना, याच्या पुढं काय होईल. पण समाज आज रस्त्यावर आहे, लेकराबाळाच्या हक्कासाठी लढतो, मी सुद्धा लढलं पाहिजे. मग आपल्याला मरण आलं तरी चालन, पण आपण नाही हटायचं. म्हणून आपण हिंगोलीची बैठक रद्द केली नाही. तुमचंही कौतुक करावं लागेल. आणि खरंच हिंगोलीकरांचं महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या वतीनं मनापासून कौतुक करतो की तुम्ही पावसात सुद्धा ताकदीनं उपस्थित आहे. कारण सवय लागलेली असती, पावसात नको जायचं, उन्हात नको जायचं. समाजानं उन्हाचा पावसाचा विषय सगळा बाजूला लोटला आहे, कशाचा विचार करत नाही. आणि तुम्हाला हे कळालं बरं झालं. लेकरा बाळावर होणारा अन्याय तुमच्या लक्षात यायला लागला, लढायचं तुमच्या लक्षात यायला लागलं, अन्याय अत्याचार तुमच्या लक्षात यायला लागला. हे खूप चांगलं झालं. काम करणारा समाजात कोणी असो नसो, उद्या मी असल नसल, एकजुटीनं राहून समाजाला जिंकत चला. आत्ताच मी जवळपास 7 जणांचे सत्कार केले हिंगोली जिल्ह्यातले.
कोणी MBBSला लागलंय, कोणी BHMSला लागलंय. आत्ता एक बांधव कुठला तरी अधिकारी झाला की रुजू व्हायला निघालाय. कुठल्या पदावर लागलाय? वैद्यकीय अधिकारी. सगळ्या विभागात आपल्या लेकरं चाललेत, समाजाने समजून घ्या. आत्ता तुमचा हिंगोलीचा व्हॅलिडिटीचा विषय थांबला होता. आत्ता मंत्री महोदय शिरसाट साहेबाला सांगितलं, आजच्या सगळ्या व्हॅलेंटिया द्या. ज्यांच्या राहिल्या असत्या त्यांनी ते कोण अधिकारी येतं व्हॅलिडिटी द्यायला त्यांच्याकडे आत्ता जा आणि तुमच्या व्हॅलिडिट्या काढून घ्या. अडचण आली तर तुमच्या जिल्ह्याच्या स्थानिकच्या लोकांना सांगा, ते मला सांगतील, मी पुन्हा उद्या सांगतो. पण आज त्यांनी सांगितलं म्हणल्याच्या नंतर आजपासून व्हॅलिडिटी द्यायला सुरू होते. ज्यांच्या राहिल्या असतील त्यांनी आज उद्या जाऊन तुमच्या जसा तुम्हाला वेळ मिळेल तसं काढून घ्या. समाजासाठी अडीअडचणी येत राहत्यात, जात राहत्यात, परंतु अडचणीला सामोरं आपल्याला जावं लागतं, तोंड संकटाला द्यावं लागतं. संकटं येतील, संकटं जातील. आरक्षण एक असा विषय आहे की ते पुन्हा एकदा जर आयुष्यातून पोरगं किंवा पोरगी जर हुकली नोकरीतून शिक्षणातून तर आयुष्याचं वाटोळं होतं. त्यामुळं आलेल्या अडचणी संकटाबाजूला सारा आणि समाजासाठी जितकं योगदान देता येईल तितकं द्या. काड्या करायच्या भानगडीत वेळ आता घालू नका. हे असा ते तसा, त्याच्यामुळं असं होतं, याच्यामुळं तसं होतं, मला विचारत नाहीत, मला फोन लावत नाहीत, मला बसायला देत नाहीत, मला बोलवीत नाहीत, मला बोलायला देत नाहीत. या भानगडीच्या समाजानं बाहेर जा. लक्ष एकच करा की आरक्षण मिळालं पाहिजे, मग संकट किती आले तरी चालेल. माझ्यावर 1,500च्या आसपास केसेस असत्या, मी मोजल्या नाहीत. प्रत्येक चौकातल्या केसेस माझ्यावर केल्यात, राज्यभरातल्या सगळ्या केसेस, SIT सुद्धा माझ्यावर आहे. मला जेलमध्ये टाकलं तर किती वर्ष मी जेलमध्ये सडन मला माहीत नाही, तरी पण मी विचार करत नाही. समाजासाठी जे व्हायचं असेल ते होईल. आता रडून चालणार नाही, कुणावर नाराज होऊन चालणार नाही. समाजाचे पोरं जर उंचावर न्यायचे, लेकरं बाळं जर अधिकारी झालेलं बघायचे तर आपल्याला भोगावं लागेल. रडत बसणं हे मराठ्याचं काम नाही आणि दुसऱ्यावर ढकलून देणं हे तर मराठ्याचं अजिबातच नाही. जे आलं ते भोगायचं आणि समाजाचे लेकरं एक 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 करून मोठे करायची ही जबाबदारी आपण उचलायची. माझ्या विरोधात सरकार पण गेलंय, विरोधी पक्ष पण गेलाय.
काही ओबीसीचे नेते पण आहेत, तरी मी हटत नाही. कारण डोळ्यासमोर एक लक्ष ठेवलंय, समाज उंचीवर कसा नेता येईल, समाजाचे पोर मोठे कसे करता येईल, ही लढाई जिंकायची. मी कधी हतबल होत नाही, मी कधी कुठल्या संकटाचा विचार पण करत नाही. समोर जे येईल त्याला सामोरं जायचं काम करतो. ताट मानेनं समाज राहायला पाहिजे हे काम करतो. ज्या जे संकट मला कळते ते ते पण सोडायचा प्रयत्न करतो. कधी मागं हटत बी नाही, कधी हटणार बी नाही. तुमचं बी आज एक प्रकरण कळालंय, त्यासुद्धा मी लक्ष घालणार आहे. जसं जसं कळत राहील तसं तसं संकटातही तुमच्या मदतीला येईल. आणि नाही आलं तर उगा नाराज होत जाऊ नका. सगळेच कामं मंत्री असला तरी होत नाही. आपण तर सामान्य शेतकऱ्याचे लेकरं आहेत, सगळेच कामं आपल्याकडून होतील असं नाही, पण जितकं जितकं शक्य आहे तितकी तितकी ताकद लावतो. समाजासाठी काम करतो म्हणल्यावर समाजासाठी जेवढी मदत करता येईल तेवढी करतो. SP पर्यंत असेल, तुमच्या कमिशनरपर्यंत असेल, तुमच्या कलेक्टर साहेबांपर्यंत असेल, जिथपर्यंत ताकद पुरती तिथपर्यंत करतो. पण नाही काम झालं तर रुसू नका, कारण मी काय मंत्री नाही किंवा सरकार नाही, मी तुमच्यातलाच एक गरिबाचा पोरगा आहे. तुम्हाला जे मिळत नव्हतं ते मिळवून द्यायसाठी उभा राहिलो.